नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा एप्रिलपर्यंत किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा एप्रिलपर्यंत किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा एप्रिलपर्यंत किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे व या सर्वांचा पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार शंभर रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
देशात सध्या हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात होत आहे. पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची विक्री याच गतीनं सुरू राहणार. पण एक जमेची बाजू या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की इथून पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सरकारकडून हरभऱ्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात सुरू होणार आणि याच्यामुळे पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार. ही तफावत हरभऱ्याच्या बाजारभावाला खालच्या स्तरातून शंभर टक्के आधार देणार आणि या आधारामुळे आपल्याला पंधरा एप्रिलपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव शंभर टक्के या ठिकाणी वाढताना दिसणार. मग सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? तज्ज्ञांच्या मते पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर ते दोनशे रुपयाची तेजी येण्याची आहे या ठिकाणी शक्यता. याच्यामध्ये सध्याचा जो बाजारभाव आहे पाच हजार शंभर ते पाच हजार पाचशे याच्यामध्ये सुधारणा होऊन भाव पातळी ही आपल्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशेच्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाला माझा एवढाच सल्ला आहे की जून जुलै महिन्यानंतर हरभऱ्याची दर पातळी ही शंभर टक्के सहा हजार होणार आहे. याच्यामुळे आपण जर थोडीशी कळ काढली तर शंभर टक्के सहा हजाराचा बाजारभाव आपणास मिळू शकतो. ज्यांना थांबणं शक्य नाही त्यांनी एकच काम करायचं की बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमी असला तर रजिस्ट्रेशन करून सरकारला पाच हजार सहाशे पन्नास या हमीभावावर हरभरा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण एवढं मात्र खरं की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा भाव आणि दोनशेची येणार तेजी. तर याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल म्हणून लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.